कनिष्ठ महाविद्यालय येथे आज जो पी एम कार्यालयामार्फत जो स्वच्छता पंधरवाडाचा कार्यक्रम चालू आहे, त्या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे सर्वे सर्वे प्राचार्य सी जी ताटे सर, नंतर आपल्या ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य बी एस पाटील सर, तसेच उप आपल्या उपशिक्षिका ज्येष्ठ शिक्षिका सौ एस एन पाटील मॅडम, ज्येष्ठ शिक्षक धीरज कोळे सर, ज्येष्ठ शिक्षक इंगळे सर, ज्येष्ठ शिक्षक P B Nikam sir, Abhijit Songirkar sir, N D Patil sir, Pratik Patil sir, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी वृंद, तसेच आपल्याकडे आता नवीनच रुजू होत असलेल्या केमिस्ट्रीसाठी असलेल्या मॅडम नजमा तडवी मॅडम ह्या सुद्धा आपल्या तिथे उपस्थित झालेल्या आहे. या सर्वांचं मी शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो.
आपण आपला घर व्यवस्थित स्वच्छ ठेवतो, झाडू वगैरे मारतो, आपण कुठे एक कचरा दिसत नाही. तसंच आपण आपल्या सराउंडिंगमध्ये जे जे आहे वात वातावरण वगैरे ते आपण स्वच्छ ठेवायला हवं. आपण जसे स्वच्छ राहतो, आंघोळ वगैरे करतो, प्रेस मारलेले कपडे घालतो, तसंच बाहेर पण आपण स्वच्छ ठेवायला हवं. बाहेर कुठे रॅपर, प्लास्टिक पिशवी पडलेली असेल तर ते आपण घ्यायला हवी, उचलायला हवी आणि ती एका विशिष्ट बॉक्समध्ये टाकायला हवी. जसं सुका कचरा वेगळा आणि ओला कचरा वेगळा, तसं आपण करायला हवं. आपल्या शाळेचा परिसर स्व- सुद्धा स्वच्छ ठेवायला हवा, कारण आपण इथं शिक्षा विद्या घ्यायला येतो, म्हणून आपण तिथे बसतो, स्कूलमध्ये बसतो, तर आपण स्वच्छ ठिकाणी बसायला हवं.
आणि मी ओला कचरा आणि सुका कचरा यावर थोडी कविता म्हणणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी विनंती. ओला कचरा सुका कचरा सर्वांना आपण समजावूया. ओला कचरा सुका कचरा सर्वांना आपण समजावूया. तनामनाने राबवूया स्वच्छ भारत अभियान. तनामनाने राबवूया स्वच्छ भारत अभियान. प्लास्टिक प्लास्टिक थर्माकॉलचा वापर आपण थांबवूया. प्लास्टिक थर्माकॉलचा वापर आपण थांबवूया. घराघरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. घराघरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. आ- आरोग्याची प्रत्ये नाही आरोग्यदायी प्रत्येक आरोग्यदायी संपत्ती प्रत्यक्षात आपण साकारूया. आरोग्यदायी संपत्ती प्रत्यक्षात आपण साकारूया. देशभरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. देशभरात राबवूया स्वच्छ भारत अभियान. Thank you.
माझं नाव सलोनी शैलेंद्र तायडे. मी स्वच्छतेबद्दल दोन तीन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे. आजच्या आजच्या आधुनिक काळात स्वच्छता ही प्रत्येक समाजाच्या प्रगतीची पायरी मान प्रगतीची पायरी मानली जाते. राष्ट्रपिता महात्मा गांधीजी नेहमी स्वच्छतेला महत्त्व दिले आहे आणि भारत हा खरोखरच स्वच्छ झाला पाहिजे हे महात्मा गांधीजींनी सांगितले आहे. तसेच तसेच आपला भारत देश स्वच्छ व्हायला पाहिजे, आपल्यापासूनच सुरुवात करायला पाहिजे. आपल्या घरा घरात कसं आपण स्वच्छ ठेवतो तसंच आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ व्हायला पाहिजे, आपणच करायला पाहिजे.
मी डिजिटल इंडिया या विषयावरती बोलणार आहे व त्यावर स्लोगन सुद्धा लिहून आणलेलं आहे. उद्देश डिजिटल पण हो संपूर्ण देश. आता शहर गाव कनेक्ट होईल आणि शहर गाव कनेक्ट होईल आणि माहिती मिळवणे सोपे होईल. या भारत हा अ, स्वच्छ स्वच्छतेमध्ये प्रथम क्रमांक असलेला असा देश आपण म्हणतो. आजच्या काळात विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा आपल्या आपल्या जीवनावरती मोठा प्रभाव पडत आलेला आहे. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक जुलै दोन हजार पंधरा रोजी डिजिटल इंडिया या महत्त्वाकांक्षी उपक्रम सुरू केला. डिजिटल इंडिया म्हणजेच आपण आता तुम्हाला माहितीच आहे आपण कोणत्या युगामध्ये जगत आहोत. ए आय ना माहिती आहे? ए आयचा फुल फॉर्म काय? बरोबर, कृत्रिम उप कृत्रिम व्हेरी गुड. ए आयला काही विचारा, ते काही कोणताही आपण विचारलं तर ते लगेच सांगते. जे खेड्यातील वगैरे त्यांना मोबाईल म्हणून माहिती नव्हता, पण आता मोबाईल सुद्धा आलेला आहे. मोबाईलवर ते वेगवेगळ्या माहि वेगवेगळ्या विषयावरती माहिती घेऊन काढू शकतात. ग्रामीण भागातील विद्यार्थी देखील मोबाईल आणि संगणकाचा वापर करून वेगवेगळी माहिती घेतात. बँकिंग क्षेत्रात डिजिटल इंडिया वा डिजिटल इंडिया हा उपक्रम वापरून वेळ, श्रम व त्यांचा जो काही मौल्यवान वेळ आहे तो बचत होतो. म्हणून मी तुम्हाला सांगते की सर्वांनी डिजिटल इंडिया म्हणजेच ए आय या युगात जगा आणि त्याचा वापर करून घ्या, उपयोग करून घ्या. Thank you.
प्राचार्य, ज्येष्ठ शिक्षक कोळी सर, एंगडे सर, ज्येष्ठ शिक्षिका पाटील मॅडम, तडवी मॅडम आणि माझे आशिष चौधरी सर, सर्व सहकारी बंधू, विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय स्वच्छता अभियान जे आहे ते स्वच्छता अभियानाचा पंधरवाडा सुरू आहे, म्हणजे पंधरा दिवसाचा हा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर काल सतरा तारखेला सतरा सप्टेंबर आपले भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांचा सुद्धा वाढदिवस झाला आणि त्या वाढदिवसानिमित्त आपण वेगवेगळे प्रोग्राम हे शाळेमध्ये घेतलेले आहे आणि त्यामध्ये स्वच्छतेकडे आपण अधिक लक्ष दिलेलं आहे. आणि फक्त स्वच्छ भारत झाला तर सुंदर भारत होईल एवढी परिकल्पना आपल्याला महत्त्वाची नाही, तर शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना, पहिली ते बारावीच्या विद्यार्थ्यांना ही महत्त्वाकांक्षी योजना का राबवायला सांगितलेली आहे? त्याचं कारण असं आहे की तुम्ही उद्याचे भारत घडवणारे आहेत, भारताला लागणारं जे मनुष्यबळ आहे ते मनुष्यबळ तुम्ही आहात. शास्त्रज्ञ असेल, वकील असेल, इंजिनियर असेल, चांगले प्लेयर असतील, चांगले आर्किटेक्ट असेल, देशाचे रक्षण करणारे वेगवेगळे अधिकारी किंवा कर्मचारी असतील. आणि म्हणून आपल्यावरती जास्त जबाबदारी आहे. आमच्या शिक्षकांवर तर जबाबदारी आहेच, परंतु विद्यार्थ्यांवर अधिक जबाबदारी आहे. कारण हा देश जर पुढे गेला तर आपल्याला विकसित राष्ट्राच्या रांगेमध्ये बसता येईल. नाहीतर आपल्याला माहिती आहे की आपली जी घरपट्टी आणि पाणीपट्टीची जी पावती येते मा नगर परिषदेची, त्याच्यामध्ये स्वच्छता कर लागतो आणि आपलं दारोदारी ट्रॅक्टरसुद्धा फिरते. आणि इयत्ता पहिली दुसरीपासून परिसर अभ्यास दिलेला आहे आणि म्हणून स्वच्छता आपल्याला केसापासून तर तळपायापर्यंतची करायची आहे. मग त्यामध्ये विचारांची सुद्धा करावायची आहे. आपला परिसर सुद्धा सुंदर राहायला पाहिजे, शाळा सुद्धा सुंदर राहायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न जर केले तर हा राष्ट्र सुजला सुफला होण्यापासून कोणीही वाचू शकत नाही. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.